तो आम्ही जवळजवळ चारशे बारा कामगार आहेत, परमनंट आहेत, बारा वर्षापासून काम करीत असून आम्हाला कंपनीने आत्तापर्यंत योग्य तो मोबदला दिलेला नाही आहे. आणि आता आमची मागणी आहे एकवीस पाचशे ही सी टी सी असून आमच्या हातात यातला भरपूर कमी पगार येत आहे, तरी आम्हाला योग्य तो वाढ महागाईनुसार देण्यात यावी अशी आमची प्रखर मागणी आहे. तरी कंपनीने मंदीच्या
या मंदीच्या काळात पण तुम्ही मागणी करताय हे योग्य आहे का?
नाही, मंदी पाहिजे तशी आमच्या कंपनीला नाही आहे. बारा वर्ष झालं आम्हाला आत्तापर्यंत तरी स्लॅक जाणवलेला नाही आहे कंपनीत. कंपनी व्यवस्थित चालू आहे आणि आम्हालाही व्यवस्थित पगार द्यावा अशी आमची योग्य मागणी आहे. तरी हा आम्हाला कंपनी सी टी सी पगार देत आहे एकवीस पाचशे, पण तो आम्हाला हातात ॲक्च्युली कमी येत आहे, पण तरी पण आम्हाला चांगलाच भरघोस वाढ एकवीस पाचशेच देण्यात यावी व आमच्या युनियनच्या प पदाधिकाऱ्यांची मागणी केली आली ती योग्यच आहे, त्यानुसारच आम्हाला पगार देण्यात यावा ही आमची सर्व काम.
पर्यंत आम्ही जवळपास चारशे वीस.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. आम्ही मागतो हक्काचे, आम्ही कामगार.
मुर्दाबाद, मुर्दाबाद या तुडीचा, कामगार या तुडीचा, हम सब.
संदर्भात बोलणी चालू असताना मॅनेजमेंट कुठलाही मार्ग काढण्याची तयारीत नाही आहे, म्हणून गेल्या नऊ तारखेपासून आम्ही संपाचा आंद मार्ग स्वीकारला आणि आज जवळजवळ आमच्या संपाचा तेविसावा दिवस आहे. मॅनेजमेंट कुठल्याही प्रकारची बोलणी करायला तयार नाही आहेत. करारासंदर्भात काही मागण्या मान्य झाल्यात, काही मागण्या बाकी आहेत. आम्हाला फक्त ज्या प्रमाणात महागाई वाढते त्या प्रमाणात महागाई पगारवाढ पाहिजे. मॅनेजमेंटच्या लोकांना सत्तर हजार ते एक लाख रुपये पगार आहे आणि कामगारांना केवळ युनियनचे मेंबर असल्यामुळं मॅनेजमेंट आडमुठेपणाची भूमिका घेते आणि कामगारांना पाहिजे तसा पगार वाढ देत नाही. आमच्या मागण्या त्यांना वाटतं अवास्तव आहे, पण ज्याप्रमाणे महागाई वाढते त्याच पद्धतीने आम्ही मागणी केलेली आहे. चारशे बारा लोक गेल्या तेवीस दिवसापासून गेटवर बसून आहे, गेटवर शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहे. कोणत्याही कंपनीच्या गाड्या अडवत नाही, मटेरियलच्या गाड्या अडवत नाही, लोकांना अडवत नाही, तरीसुद्धा मॅनेजमेंट कुठल्याही प्रकारच्या आमच्या मागण्या मान्य करायला तयार नाही आहेत. असंच थोड्या दिवस आंदोलन चालू राहिलं तर काही दिवसांनी आम्ही आंदोलन तीव्र करणार आहे.
यामध्ये किती कामगार आहेत?
जवळ चारशे बारा कामगार आमचे संपावरती आहेत आणि कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट, एन टी, ओ ई आणि स्टाफ मिळून फॅक्टरी चालू आहे. त्यामुळे मॅनेजमेंटला काय मार्ग काढायची तयारी त्यांची दिसत नाही आहे.
मग तुमची पुढची भूमिका काय असेल?
आज असंच जर थोड्या दिवस चालू राहिलं तर आम्ही लवकरच तीव्र आंदोलन करणार आहे. आंदोलनाची दिशा लवकरच ठरवण्यात येईल आणि मॅनेजमेंटला मागणी मान्य करायला आम्ही भाग पाडू.
संपात. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब एकजुटीचा, हम सब. आम्ही मागतो हक्काचे. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आम्ही मागतो हक्काचे, आम्ही मागतो हक्काचे. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा संघटनेचा, शिवक्रांती कामगार संघटनेचा. हम सब. स्थानिक बॉडी तुम आगे बढ़ो. कामगार संघटनेचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिवक्रांती कामगार संघटनेचा, शिवक्रांती.
वनडे.